ganesh talav ते महाराणा प्रताप चौक दरम्यानच्या रस्त्याच्या कामात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार, चौकशीची वंचितची मागणी. miraj वृत्त. गणेश तलाव ते महाराणा प्रताप चौक दरम्यानचा रस्ता टेंडरनुसार झालेला नाही. या रस्त्याच्या कामात ठेकेदार व महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. रस्त्याचे काम रात्रीच्या वेळेस केल्याने अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे. रस्त्याच्या कामाची आयुक्तांनी चौकशी करावी, त्याचबरोबर कामाचे बिल ठेकेदाराला अदा करण्यात येऊ नये, रस्त्याच्या कामाचा दर्जा तपासण्यात यावा, असा आरोप करीत कामाची आयुक्तांनी चौकशी न केल्यास कायदेशीर मार्गाने लढा देणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. प्रसंग पडल्यास टप्प्याटप्प्याने आंदोलन छेडण्याचा इशाराही वंचित बहुजन आघाडीचे sangli जिल्हा अध्यक्ष महावीर कांबळे आणि जिल्हा संघटक नितीन सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिला. miraj येथील गणेश तलाव ते महाराणा चौक दरम्यानचा रस्ता 1,05,67,604 रुपये खर्च करून महापालिकेच्या वतीने पूर्ण करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्याच्या कामासंबंधी माहिती अधिकार कायद्यांतर्गत मागवली आणि मिळालेल्या माहिती व कागदपत्रांच्या आधारे असे निदर्शनास आले आहे की सदर रस्त्याचे काम हे सर्व नियम व अटी धाब्यावर बसवून केवळ आणि केवळ ठेकेदार व महापालिकेचे अधिकारी यांनी संगनमताने लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले असल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रताप चौक दरम्यानचा रस्ता साईड पट्ट्यासह मुरुम व माती लागेपर्यंत खोदकाम करून करण्याचे टेंडरमध्ये निश्चित असताना ठेकेदाराने रस्ता खोदकाम न करता आहे त्या रस्त्यावरच रात्रीच्या वेळी डांबरीकरण करून रस्त्याचे काम रातोरात पूर्ण केले आहे. तसेच रस्त्यासाठी वापरण्यात येणारी खडी, डांबर ज्या पद्धतीने व ज्या प्रमाणात असणे बंधनकारक आहे त्या पद्धतीचे न वापरता हलक्या पद्धतीची खडी व डांबर वापरून रस्ता निकृष्ट दर्जाचा केला आहे. टेंडरप्रमाणे कोठेही रिफ्लेक्टर्स ग्लास बीट बसवण्यात आले नाही. तेव्हा सदर रस्त्याच्या कामात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून ठेकेदार व महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने भ्रष्टाचार केला असून याबाबत कामाच्या चौकशी संबंधीचे निवेदन आयुक्तांना दिले असून आयुक्तांनी रस्त्याच्या कामाची चौकशी करावी, रस्त्याचा दर्जा तपासावा, तोपर्यंत ठेकेदाराला बिल अदा करण्यात येऊ नये, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही वंचित बहुजन आघाडीचे sangli जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे आणि जिल्हा संघटक नितीन सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. यावेळी संपर्क नजीर हुसेन झारी, महापालिका क्षेत्र अध्यक्ष आनंद सागर पुजारी, जिल्हा महासचिव अमीरसो मुलानी, इनुस चाबुकस्वार, सतीश शिकलगार आदी उपस्थित होते. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या